नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांनाच माझ्या आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, तुमच्यासाठी आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमो नमो लिहायला विसरू नका. चला मग वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, कार्तिक पौर्णिमेचा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमेला स्नानदानाची शुभ वेळ, पूजा आणि पद्धत आणि त्याचे महत्त्व कशा प्रकारे आहेत. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि खास मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. देवदीपावली किंवा देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसांचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदात देवांनी संपूर्ण स्वर्ग देवांनी उजळून टाकला. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते. कार्तिक पौर्णिमेचे जे व्रत 2024 आहे ते पण बघूया. पौर्णिमा तिथी 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:19 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर 2024 रोजी 2:28 चालेल. कार्तिक पौर्णिमेचे जे व्रत आहेत 15 नोव्हेंबर 2024 ते शुक्रवार रोजी केले जाईल. कार्तिक पौर्णिमेची स्नानाची वेळ. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त पहाटे 4:58 ते 5:51 वाजेपर्यंत असेल. या दिवशी सत्यनारायणाचा पूजेचा मुहूर्त सकाळी 6:44 ते 10:45 असेल. चंद्रोदयाची वेळ दुपारी 4:51 असेल. देवदिवाळीचा शुभ मुहूर्त. देवदिवाळीच्या दिवशी प्रदोषकाळ सायंकाळी 5:10 ते 7:47 या वेळेत असेल. कार्तिक पौर्णिमेचं जी पूजा विधी आहे ते पण जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:57 ते 5:50 असेल. अभिजित मुहूर्त सकाळी 11:43 ते दुपारी 12:26 असेल. विजय मुहूर्त दुपारी 1:52 ते दुपारी 2:35 असेल. गोधुली मुहूर्त सायंकाळी 5:26 ते 5:53 असेल. सायान्ह संध्या सकाळी 5:26 ते 6:46 असेल. अमृतकाळ 5:26 36 ते 6:46 असेल. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी लक्ष्मीपूजनचा मुहूर्त शुभ मुहूर्त सकाळी 11:39 ते 12:33 असेल. Kartik purnima राहुकाळ आणि भद्रावेळ. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली असते. ज्योतिषशास्त्रात भद्रा आणि राहुकाळ पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जात नाही.
त्यामुळे भद्रा आणि राहू काळात शुभ कार्यांना बंदी घातली आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी राहू काळ सकाळी 10:44 ते दुपारी 2:05 राहील. भद्रा काळ सकाळी 6:43 ते दुपारी 4:37 असेल. कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्नान संपते. अनेक भाविक कार्तिक स्नान करतात, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात दररोज सूर्योदयापूर्वी पवित्र नदीत स्नान करतात. जर नदीत आंघोळ करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीही करू शकता. कार्तिक स्नान शरद पौर्णिमेपासून सुरू होते आणि कार्तिक पौर्णिमेला संपते. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने अमोघ पुण्य प्राप्त होते. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने शुभ फळ मिळते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेचा उपाय. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चंद्राला अर्घ्य द्यावे. धनाची देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर दिवा लावावा. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दीपदान केल्याने आर्थिक समृद्धी येते असे मानले जाते. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये कार्तिक पौर्णिमा कशी करावी, त्याची विधिवत पूजा कशी करावी याविषयी आपण माहिती जाणून घेतली आहे. तुम्हाला ही जर माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी.